तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी अश्विनी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आपला आजचा ब्लॉग असणार आहे हा, मी गावात चाललेले आहे तेव्हा हे थोडंसं असं शूट केलेलं आहे. तर आहे ना इथं बघा रस्त्याने खूप लोक येत जात आहेत, त्याच्यामुळं थोडंसं शूट करायला हे होतं. पण पहा आज ना थोडंसं माझं असं काम आहे. तर मी ना ही पूर्ण अशी गुरुवार असला की मी गुरुवारची ना येल्लो साडी घालते, म्हणजे पिवळा रंग, कारण गुरुवारचा आहे ना पिवळा रंग हा साईबाबा त्यांना खूप प्रिय असतो. तर या दिवशी ना गुरुवारी जर आपली काही मनात इच्छा असेल तर आपण आहे ना साईबाबांच्या अगदी म्हणजे गुरुवारच्या दिवशी सकाळी हा उपाय करायचा आहे. तर साईबाबांच्या आहे ना पायाशी अगदी ना आपल्याला थोडंसं असं डाळ आणि गूळ हे आपल्याला व्हायचं आहे आणि आपली काय जी इच्छा असेल ती मनापासून तिथे बोलायची आहे. तर आपली कुठलीही इच्छा असेल ती तिथं पूर्ण होईल. तर असं आपण आहे ना जवळजवळ आहे ना जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत दर गुरुवारी हा उपाय नक्की करायचा आहे. तर करून पहा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. तर आहे ना हे मी ना केलेलं आहे आणि त्याच्यामुळं मला याचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला हा उपाय सांगत आहे. तर ही पहा आपली मागची वेस आहे आणि हा बस स्टॉप आहे. तर किती खा छान काम झाले ना पहा. तर ह्याचा आता हे खाली पूर्ण असं सपाट वगैरे होईल, इथं डांबर वगैरे असं मस्त रस्ता होणार आहे. त्याच्यामुळे पहा इथे हे आहेत ना हे टाकलेले आहेत पाणी जाण्यासाठी. तर पाहू शकताय तुम्ही हा मस्त असं होईल. तर तो पण व्हिडिओ तुम्हाला नक्की येईल. तर हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला ना तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला ना विसरू नका. गाड्या वगैरे सारखं जातात त्याच्यामुळे बोलण्यात थोडा अडथळा होत आहे, पण चला. तर छान असं ह्याच्यावर आहे ना उलट्या बाजून दिसते हा, कारण मी व्हिडिओ बनवत असल्यामुळं. तर इथं छान असं नाव दिलेलं आहे पहा. तर मळगंगा माता प्रवेशद्वार सौजन्य उत्कर्ष तरुण मित्र मंडळ मुंबई माणिकडोह. तर मस्त असं नाव दिलं आहे, त्या बाजूने पण आभारी आहोत असं नाव दिलं आहे. तर छान असं तुम्हाला हा पण व्हिडिओ येणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, व्हिडिओ आपले पाहत चला. आणि तर चला भेटूयात आता पुढच्या एका ह्याच्यामध्ये. तर बाय बाय. हाय फ्रेंड्स, तर हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर सकाळ संध्याकाळी ना किंवा सकाळी मी देवपूजा करताना ना दैनंदिन ज्ञानेश्वरीचे वाचन करत असते. तर पहा आता इथं चाललेलं आहे, आत्ताच लावलेला आहे, तर सातवा असं हे चाललेलं आहे माझा. तर वाचायचं तर तीनशे पासष्ट असे त्याच्यामध्ये हे आहेत ओव्या ह्या, आणि त्यानुसार हे वाचन करायचं आहे. तर पहिल्यांदाच मी करायला घेतले. पूजा झाली का हे करून हनुमान चालीसा. तर त्यानंतर आहे ना थोडंसं असं बाहेर काम होतं ऑफिसच्या निमित्ताने, एका मीटिंगच्या ह्याच्यासाठी बाहेर आले होते. तर त्यानंतर मल्हारचं गॅदरिंग असणार आहे, तर ते गाणं पण मी तुम्हाला दाखवते. तर त्याचं द त्याला लागणार आहे गॅदरिंगसाठी शर्ट, तर ते शर्ट आणायला सांगितलं होतं त्याच्या सरांनी, तर ते आम्हाला घ्यायचं होतं म्हणून मी इथं आले. हे कीर्ती म्हणून जरा एक मोठं दुकान आहे जुन्नरमध्येच. तर म्हटलं बापरे, एवढी रांग, तर कसली रांग लागली आहे काही समजायलाच मार्ग नव्हता. तर त्यांच्याकडे ना अशा मोठ्या मोठ्या पिशव्या वगैरे दिसत होत्या. म्हटलं काय असेल, तर चला म्हटलं आतमध्ये तर गेल्याशिवाय तर काही कळणार नाही. तर आतमध्ये आम्ही जाऊन त्यांना विचारलं, म्हटले तर कसली रांग आहे, तर ते म्हटले की जुन्या ज्या साड्या असतात ना त्या साड्या द्यायच्या आणि ते नवीन काहीतरी वस्तू देणार असं चाललं होतं. चटई वगैरे काहीतरी मिळणार होती. त्यासाठी सारी अशी खूप मोठी अशी रांग होती. आतमध्ये पण खूप मोठी अशी रांग आहे. मी हा लांबूनच थोडंसं शूट घेतल्यामुळे ना जास्त काही मी दाखवलं नाही, कारण म्हटलं बापरे. त्यानंतर आहे ना मस्त माझी फ्रेंड आणि मी इथं आम्ही ना वडापाव खाण्यासाठी आलो. तर छान असा वडापाव भेटतो बघा, हिरवी चटणी मस्तपैकी लाल तिखट आणि गोड चटणी आणि मस्त त्याच्यावर इतका छान वडापाव ना, पंधरा रुपयाला एक पण दोन खाले का पोटच भरते. तर त्यानंतर आहे ना मला मॉलमध्ये थोडीशी अशी खरेदी करायची होती. तर इथे पहा आता हळदी कुंकू चालू आहे. तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करतात. तर हळदी हळदी कुंकू असल्यामुळे इथे किती छान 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 वस्तू आल्यात पहा. तर छान असे लोक म्हणजे खूप लेडीज नेत असतात. तर ताटं पण आहे आपल्याला अगदी पार म्हणजे दहा रुपयापासून जेवढे पाहिजे तेवढे. तर हे सुहानाचे पॅकेट्स आहेत ना, हे काहीतरी दोन घेतले की त्याच्यावर एक असं फ्री होतं, तर छान होतं मस्त. तर हे पण देऊ शकतो आपण. तर तिथं थोडंसं असं पाहिलं, मला थोडीशी खरेदी करायची होती, ती मी नंतर करून घेतली. आणि त्यानंतर मग तर स्टीलच्या पण वस्तू होत्या. त्यानंतर मला घरी जाऊन बाकीची पण बरीचशी अशी कामं होती, ती करायची होती. तर स्टीलच्या पण छान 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 वस्तू होत्या पहा, अगरबत्ती स्टँड वगैरे सगळं काही होतं. तर आता प्लॅस्टिकचे जरा जास्त. तर त्यानंतर आहे ना मी घरापाशी आले आणि पहा इथं आहे ना मा माझ्या म्हणजे तिथं मला आवाज आला, म्हटलं इथं काय आहे, पाहते तर काही चार पाच मोर होते मस्तपैकी, खूप छान. ते एवढे छान उडत होते. त्यांचा पिसारा गेलेला आहे, पिसारा येतो त्यांना नंतर, पिसारा वगैरे ते असं शेतातच पडतो कुठंतरी. पण मस्त चार पाच मोर होते, छान असे उडाले. त्यानंतर मी मल्हारला आणण्यासाठी चाललेले होते त्याच्या शाळेमध्ये. तर रस्त्याने ना दोन्ही बाजूने ऊस आहे त्याच्यामुळं आणि बिबट्या क्षेत्र असल्यामुळे इकडं खूप भीती वाटते, बिबट्यांचा खूप वावर आहे. त्यानंतर आज गुरुवार असल्या कारणाने चला मंदिरात गेलो. तर मंदिरात छान अशी साईबाबांची आरती वगैरे झाली. इथं सायकलवर मल मल्हारला मी घेऊन गेले होते. तर आहे ना इथे आहे ना रोज म्हणजे साडेसहाला या मंदिरामध्ये आरती असते रोज, पण गुरुवारची जरा लोक वगैरे येतात. आणि पहा किती छान सजावट आणि मस्त एकदम.
तर त्यानंतर आहे ना इथं पहा आलेलो इथं ना ही आपली वेस मी तुम्हाला सकाळी दाखवली, तर छान त्याला लाईटिंग वगैरे आणि त्याचा छान असा मोठा कार्यक्रम होणार आहे. तर रात्रीचं लाईटिंगमध्ये खूप छान दिसते. जवळजवळ मोठ्या मोठ्या ट्यूबलाईट ह्या बाजूने चार, त्या बाजूने चार अशा टाकलेल्या आहेत आणि मस्त इथं चालू आहे.